नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपली जी अक्कलकोटची रील आहे, पुणे टू अक्कलकोट पाचशे रुपये प्रवास, ती बऱ्यापैकी व्हायरल आहे आणि त्यासाठी मनापासून धन्यवाद. पण जशी ती व्हायरल झाली आहे तिथून बरेचसे डी एम येत होते की तुम्ही हा प्रवास कसा काय शक्य झाला, कसं शक्य आहे वगैरे बऱ्याचशा गोष्टी. तर त्यासाठी मी बऱ्याच जणांना मेसेज केलेले, पण आत्ता पण कंटिन्यू त्याचे डी एम काही काही चालू आहेत. तर चार दिवसापासून मला एक दादा मेसेज करतो की आम्हाला नेक्स्ट मंथमध्ये जा नेक्स्ट वीकमध्ये जायचं आहे, आम्ही मित्र मित्र जातोय, तर प्लीज ताई आम्हाला तो प्लॅन सांग. मी म्हटलं ठीक आहे, चला आपण सगळ्यांनाच सांगूया. तर मी सुरुवातीलाच सांगते की आम्ही सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहोत, म्हणून आम्हाला हा प्रवास फक्त पाचशे रुपयात झालेला आहे. पण तुम्ही सगळे सावत्र भाऊ आहात, त्याच्यामुळे तुम्हाला हा प्रवास हजार रुपयामध्ये पडणार आहे पुरुषांना. आणि आम्ही हा जो प्रवास आहे तो आम्ही स्वारगेटवरनं रात्री साडे अकराची बस पकडलेली अक्कलकोटसाठी आणि फिफ्टी पर्सेंट ऑफ आम्हाला, त्यामुळे आम्हाला तिकीट पडली दोनशे पंधरा रुपये. येण्या जाण्याचा खर्च झालेला आमचा चारशे तीस रुपये. आणि तिथून अक्कलकोटला उतरल्यानंतर पहाटे साडेपाचला उतरलेलो. अक्कलकोट ते वटवृक्ष मंदिरापर्यंत जायला आम्हाला वीस रुपये पर पर्सन रिक्षाचे चार्ज होते. त्यानंतर आम्ही यात्री निवासमध्ये फ्रेश होण्यासाठी वगैरे थांबलो, तिथं पन्नास रुपये पर पर्सन होते. त्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं स्वामींचं आणि तिथून आम्ही चोळप्पा महाराजांच्या मठात येण्यासाठी आम्हाला फक्त पर पर्सन वीस रुपये रिक्षाला चार्ज लागलेला आणि आम्ही काही जो असेल तो आमचा नाश्ता केला वगैरे. बाकी जो इतरत्र खर्च आहे तो तुमचा तुम्ही एक्स्ट्रा करू शकता, पण बरोबर आम्हाला पन पाचशे रुपये आम्हाला लेडीजला खर्च आलेला.